रामकृष्ण हरी मंडळी, आता नमस्कार नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हाला आजचा पूर्ण माऊलीचा सोहळा दाखवणार आहेत आपण. तर आपण चाललो फलटणकड. आजचा मुक्काम फलटण येते. रात्री तुम्ही पाहिलं तरडगाव मध्ये आगमन वगैरे मस्तपैकी उभं रिंगण पाहिलंय. तर आज पाहू आपण फलटणचा प्रवास. सर्व आपले वारकरी निघले, आपले गावकरी आणि वारकरी. असाच आनंद आम्ही घेताना रे दादा फलटणमध्ये. तर फलटणमध्ये तुम्हाला दाखवतो आजची आरती वगैरे. जर आपण झालं जाणं तर आरती तुम्हाला दाखवतो. आणि बघत राहा, भरपूर असे माऊली आपले पाहू शकता तुम्ही. तर आज आम्ही तुम्हाला वाटाचा आनंद कसा आहे आज घडवणार आहे फलटण वाटाने. तर पाहत राहा.
असाच आम्ही आनंद घेत राहणार आहे.
वा वा वा, हे आपल्या गावकरी भजनी मंडळी.
घरच्यांनी हाकून दिला आम्हाला, असाच आनंद घेत राहणार.
तर तुम्ही पण पुढच्या वर्षी या. आमचे बाळू महाराज पण आले होय.
आम्ही आता डपडा लावून दिंडी आणणार पुढल्या वर्षी.
अरे वा, पण आनंद कस काय बाळू भाऊ?
एकच नंबर.
पण तुम्ही पण या.
येऊ ना.
हा, नाही, दुसरे जे बघते ते त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना घेऊन येऊ आम्ही.
असं आहे का? चला चला, तर आपण दाखवूया ना फलटण वाटाने काय आपला आनंद आहे वारकऱ्याचा.
वा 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 वा.
तर पहा, पाठीमागे भरपूर अशा दिंड्या चालू आहे आणि अजून पालखी तरडगाव मधून निघायची. तर आपण थोडस पुढं येतं आंघोळी वगैरे करून निघलो आता. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
म्हणा थोडस.
जाते हो दान करा, जातो पंढरपुरा.
पुरा वा.
जाते हो दान करा, जातो पंढरपुरा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, पाहत राहू आपण पुढं अजून वारकरी.
मग नाही कोणी दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग.
चला, रामकृष्ण हरी. अजून आपल्याला आनंद दाखवता वारकऱ्याचा.
राधे तुला पुसतो वना माळी ग, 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 राधे तुला पुसतो वना माळी ग. चंद्र काळी ग.
एवढ्या मोठ्या दवाखान्याची मोफत सेवा चालू आहे, अन्नदान चालू आहे. माऊलीच्या माऊलीसाठी किती लांब लांबून परदेशातून लोक येतात. काय आहे, माऊलीची तुफान सेवा चालू आहे.
तर हे बघा, गोळ्या औषध आहेत, गोळ्या औषध माऊलीसाठी सेवा आहे. पाहत राहा, पाहत राहा, चला.
आम्ही नाही का फलटण गावामध्ये आलेलो इथं, तुम्ही पाहिलंय शुक्रवार चौकामध्ये.
शुक्रवार चौक. चौक, शुक्रवार पेठ.
तर शुक्रवार चौक म्हणजे पेठ. आणि खरंच माऊलीची किती सेवा करतात.
माऊली काय बाबा, भाजी.
एकच नंबर.
मिसळ पाव, पाण्याची सोय वगैरे.
मिसळ पाव, पाणी.
म्हणजे आतमध्ये आलं का भरपूर अशी माऊली सेवा करतात. तुम्हाला नाही का दाखवतो आपण, छोटा छोटा प्रयत्न करू आपण. पुढे चला, पुढे दाखवतो.
सगळं दाखवा.
म्हणजे खरंच आज सासवडमध्ये मी म्हणजे पाठीमागच्या वर्षी आलतो का आतमध्ये घुसलो नव्हतो, त्यामुळे तुम्हाला नाही का छोटा छोटा त्याला दाखवायचा प्रयत्न करू मारू.
सगळं दाखवा.
सगळं दाखवू आपण. पण तुम्ही नाही का पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा. केलं.
हे नवीन वारकरी आहेत का?
हा.
हे नवीन वारकऱ्याला माहिती नसल्यामुळं हे जे जुने वारकरी
हे जुने आहेत, हे मला आतमध्ये आणलं, ते म्हणले तुम्ही बाहेरून गेले नाही, आतून चला म्हणले.
शुक्रवार पेठात चला म्हणले.
तुम्हाला नाही का थोडं थोडं दाखीत चालतो. आता आपला थोडासा नाश्ता झाला.
माहिती करतो म्हणले.
माहिती माहिती दाखवतो तुम्हाला सर्व. आणि आम्ही आतमध्येच बार आतमध्ये फलटणमध्ये.
शुक्रवार पेठ हा.
तर हे बघा, माऊली चहासाठी बी सेवा आहे.
चॅनल आहे आपलं.
बर, तुम्ही सर्व वारकऱ्यांना किती दिवसापासून चहा आता म्हणजे असं का? वा वा वा.
यांचा गिरे फोटो, यांचा फोटो.
तर हे पाहू शकता आपण आतमध्ये निघल्यापासून भरपूर अशा सगळे सेवा करते.
भारी आहे. म्हणजे आम्ही जवळ 18-20 वर्षापासून या गल्लीने जातोच ना, चहा तवापासून घेतो.
बोला बोला माऊली, चालू आहे, बोला.
आम्ही दरवर्षी सर्व माऊलींना चहाची क्वालिटी एक नंबर देतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आमचे मंडळ युवक गणेशोत्सव मंडळ यांचं फार सहकार्य असतं.
असं आहे.
आणि दुसरी गोष्ट, इथले सर्वात एकी भरपूर आहे.
हा, बरोबर दिसतंय ना, बरोबर आहे.
तरी माऊलीच्या कृपेने आम्हाला दर्शन घेतो.
नाही, नाही,
अहो, तुमचं दर्शन घेतो.
हा.
सगळं चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
माऊली. आणि आम्ही जवळ आहे, हे सहकार्य राहणार.
हा. हा, बरोबर आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कोणती भाकर करतात?
बाजरीची, ज्वारीची.
बरं, ती भाकर जर खाल्ली कदाचित त्या काठोटीमध्ये माणूस किती वर्षानंतर जगतो?
लय पोट भरत. 110.
110.
हा.
त्याला मध्ये आजार कोणते कोणते होतात?
काहीच होत नाही लाकडाच्या फळीमुळं.
नाही.
त्यांनी जर ऊस तोड केली तर?
घेऊन टाकू आपण, चला. आता आराम करायला झोपले तेव्हा गाडी.
आता फलटण मध्ये आलो तर आता आराम करायचा जरा, मला थकवा झाला जरा.
आता आता आम्ही नाही का आरती घेणार आहे, तुम्हाला थोडीशी आरती दाखवू.
आरती दाखवू.
आणि आपले हे पाहून माऊली झोपले.
माऊली झोपली.
आता आमचे काही जोडीदार आहेत का ते पाठीमागे आहेत. आता आम्ही पालखी तळावर आलो तर आता इथं झाड पाहिलं, झाड ते मस्त सावली आहे, थोडंसं आराम करावं म्हणलं तर दाखवू तुम्हाला आरती दाखवू बाळू यांना.
हा, आरती दाखवू.
आरती दाखवू तुम्हाला, आरती कशी असते काय.
सबस्क्राईब करायचं आमच्या लाईक करायचं घंटी दाबा.
चॅनलला विसरू नका आणि लाईक करा, आणि तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत राहा फक्त आणि आनंद घ्या वारीचा.
हा. आनंद घ्या.
तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर आज तुम्ही पाहतात फलटणचा प्रवास वगैरे, तर प्रवास एकदम भारी झाला. तर आपण आलो म्हणजे जिथं पालखी थांबणार आहे स्थळ, पालखी स्थळ फलटणचं विमानतळ आहे, तर तिथं आलो आपण.
एकदम भारी झाला.
आता तिथं तुम्हाला नाही का आरती वगैरे दाखवतो, कशा पद्धतीने आरती वगैरे असते काय.
एकदम शांत, एकदम निवांत. आता आराम घाललाय 1 वाजल्यापासून. एकदम भारी.
आराम झालाय. आता आपण तुम्हाला दाखवू पालखी.
हो.
तर पाहत राहा. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमच्या चॅनल.